सोशल मीडियावर रोज अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला हसवतात तर काही व्हिडिओ खूप काही मोलाचा संदेश देऊन जातात. यात काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की या जगात खरंच माणुसकी शिल्लक आहे का? पण काही व्हिडिओतून खऱ्या माणुसकीचे दर्शन आपल्याला घडते असं म्हणतात. माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. सर्वांना मदत करावी आणि सर्वांबरोबर माणुसकीने वागावे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला माणुसकीचे दर्शन घडून येईल. विठ्ठल पंढरीचा पांडुरंग कधी कोणत्या रूपात आपल्याला भेटायला येईल त्याचा तोची जाणे. असेच एक त्र्याण्णव वर्षीय आजोबा बायकोला गळ्यातलं घेण्यासाठी शहरात आले. पण दुकानदाराने जे केलं त्याने मन जिंकलं. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, यापेक्षा वेगळं पुण्य काय असतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक सोनाराच्या दुकानात त्र्याण्णव वर्षांचे आजोबा आणि त्यांचे पत्नी त्यांचे पती आलेले आहेत. यावेळी या आजोबांना त्यांच्या बायकोसाठी माळ घ्यायची आहे असं ते म्हणत आहेत. यावर दुकानदार म्हणत आहे की बाबा पैसे किती आणले? तेव्हा ते आजोबा अकराशे रुपये आणि काही चिल्लर असल्याचं दाखवतात. यावर या दुकानदाराने हे सर्व पैसे नाकारले आणि त्यांना दागिने असेच देऊ केले. यावर हे आजोबा तरीही पैसे घेण्यासाठी दुकानदाराला सांगताना दिसत आहेत. मात्र दुकानदार पांडुरंगाचा आणि तुमचा आशीर्वाद, सगळं कल्याणच कल्याण आहे असं म्हणत एकही रुपया घेत नाही. दुकानदाराच्या याच कृतीनं सर्वांचं मन जिंकलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.